जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या जोडी आपण इंस्टाग्रामवरती एखाद्या व्यक्तीला आपण जर ब्लॉक करतो तर एखाद्या व्यक्तीवर ब्लॉक करून कसं काढायचं आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये समजणार आहे. जर तुम्ही चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला ब्लॉक केला म्हटलं तुम्ही पहिल्यांदा इंस्टाग्राम ॲप जे तुम्हाला ओपन करून घ्यायचं. तर मी पहिल्यांदा ते इंस्टाग्राम ॲप जे तो ओपन करून घेतो. तर बघू शकता इथं जे माझं इंस्टाग्राम ॲप आहे सिम्पली त्या इंस्टाग्राम ॲप तुम्ही क्लिक करून जे माझं इंस्टाग्राम ॲप जे इथं ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर सिम्पली ते कोपऱ्यात जे तुम्हाला इथं तुमचं प्रोफाईलचं आयकॉन दिसणार, सिम्पली त्या प्रोफाईलच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मी क्लिक करून घेतो. इथं क्लिक केल्यानंतर खाली जर तुम्हाला स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे, वर आणि खाली थोडं स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला वर जे तुम्ही बघू शकता वर इथं तीन डॉट तुम्हाला बघायला मिळणार. सिम्पली तीन डॉटवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. मी इथं क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर थोडंसं रिफ्रेश झाल्यानंतर तुम्ही वर बघू शकता आता जे आपलं सेटिंग अँड ॲक्टिव्हिटी तुम्ही वर बघू शकता, सेटिंग अँड ॲक्टिव्हिटी पूर्ण आपल्याला पूर्ण डिटेलमध्ये ओपन झाले. तर वर तुम्ही सर्च पण करू शकताय, ब्लॉकड म्हणून इथे तुम्ही सर्च करू शकताय. सर्च केल्यानंतर डायरेक्ट खाली आपण स्क्रोल डाऊन केलं तर खाली जे तुम्हाला जे बघायला मिळणार आहे. त्यानंतर खाली जे स्क्रोल डाऊन करून जे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, खाली नंतर तुम्ही बघू शकता की इथं खाली ब्लॉकड म्हणजे मित्रांनो इथं बघायला मिळत आहे. ब्लॉक समोरच्या बरोबर एकच आहे, पण एका व्यक्तीला जे तात्पुरते जे तुम्हाला दाखवण्यासाठी ब्लॉकड म्हणजे एकाकडे जे दिसत आहे, कारण मी एका व्यक्तीला ब्लॉक करून जे तुम्हाला दाखवणार आहे की आपण ब्लॉक करून कसं काढायचे तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी जे मी एका व्यक्तीला ब्लॉक केला म्हणजे इथं एकाच व्यक्तीला ब्लॉक केला म्हणजे इथून एकच जे मला इथं दिसत आहे. जर तुम्ही दहा बारा लोकांचा ब्लॉक केला असेल इथं तुम्हाला जे काय तुम्ही किती व्यक्तीला ब्लॉक केला आहे त्या व्यक्तीचे तुम्हाला इथं नंबर काउंट जे तुम्हाला बघायला मिळणार आहे. सिम्पली यावर जे मी क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता मित्रांनो, आपण ब्लॉक केलेल्या व्यक्तीला पूर्णपणे आपल्याला डिटेल दिसत आहे. जर तुम्ही दहा बारा व्यक्तीला ब्लॉक केला तर तुम्ही जे पूर्णपणे डिटेल तुम्हाला बघायला मिळणार आहे. या व्यक्तीला आपण अनब्लॉक कसं करायचे, तुम्ही ह्यासाठी जर तुम्ही आलेला आहे सिम्पली या यावरती तुम्हाला प्रोफाईलवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, ज्या आपण व्यक्तीला ब्लॉक केलो आहे त्या व्यक्तीचं पूर्णपणे बायो आणि फॉलोअर्स वगैरे आपल्याला काही दिसत नाही, कारण आपण या व्यक्तीला ब्लॉक केले आणि त्या व्यक्तीची I D आणि त्या व्यक्तीचं आपल्याला काय पोस्ट वगैरे काही दिसत नाहीत, कारण आपण ज्या व्यक्तीला ब्लॉक केलेला आहे म्हणून. तुम्ही इथून पण जे तुम्ही अनब्लॉक करू शकताय. तर इथे बघू शकता मित्रांनो, या व्यक्तीला मी ब्लॉक केलेला म्हणजे इथं आपला जर तुम्ही एका व्यक्तीला ब्लॉक केला असेल इथे म्हणजे तुम्ही अनब्लॉक म्हणजे मित्रांनो तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघू शकता अनब्लॉक म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळणार आहे. सिम्पली तुम्ही या अनब्लॉकवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. अनब्लॉक केल्याने काय होतं, या व्यक्तीला आपण अनब्लॉक करतो आणि यांचे पूर्णपणे आपल्याला पोस्ट वगैरे पूर्णपणे आपल्याला डिटेलमध्ये बघायला मिळतात. सिम्पली मी त्याच्यात अनब्लॉकवरती तुम्हाला क्लिक करून दाखवतो. तर इथून जे मी अनब्लॉकवरती परत एकदा क्लिक करून घेतो.
तर ओकेवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आणि इथं रिफ्रेश करून घ्यायचं थोडं. रिफ्रेश केल्यानंतर इथं बरोबर बघू शकता मित्रांनो, त्या व्यक्तीचं पूर्णपणे आपल्याला प्रोफाईल आपल्याला पूर्णपणे बघायला मिळणार आहे. त्याचे पोस्ट पोस्ट आणि फॉलोइंग फॉलोअर सगळ्याचेच नाही, त्याची I D, त्याची स्टोरी तुम्ही बघू शकता आणि त्याचे उरलेले पूर्णपणे तुम्ही पोस्ट त्याची बघू शकताय, कारण तुम्ही आता त्या व्यक्तीला ब्लॉक केला अनब्लॉक केलेला आहे आणि या व्यक्तीला तुम्ही फॉलो पण करू शकता, कारण तुम्ही त्या व्यक्तीला अनब्लॉक केलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे झाल्यानंतर सिम्पली तुमच्या बॅक यायचं आहे. म्हणजे तुम्ही व्यक्तीला जर बघू शकता मित्रांनो, एक पण व्यक्तीला मी आता ब्लॉक केलेला नाही, कारण एकच व्यक्ती तर त्या अनब्लॉक त्या व्यक्तीला तुम्ही अनब्लॉक करून तुम्हाला दाखवलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता कोणाकोणाला ब्लॉक करून काढायचं तुम्ही पूर्णपणे काढू शकताय. यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्ही मित्रांनो जे तुम्हाला पाहिजे ते तुम्हाला तर म्हणजे पूर्णपणे तुम्हाला डिटेलमध्ये समजलं आहे ते मला कमेंट सांगा. आणि या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच होतं. जर तुम्ही चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण जात जाता नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटू पुढच्या नवीन नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.